नमस्कार, सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, साधक, वाचक हो. अमृतानुभव प्रकरण दोन, गुरुप्रशंसा. मागच्या भागात आपण त्र्याण्णव पर्यंत ओव्या पाहिल्या. चौऱ्याण्णव पासून आता पुढे सुरू करीत आहे. कधी चुकून किंचित काही बाही पहावे दृश्यरूपे गुरुसी, तरी दृश्य द्रष्टत्वाचा विटाळ किंचितही न बाधे गुरुरूप आत्मतत्वा. कधी चुकून वाकून दृश्य रूपाने जर गुरुला पाहायचं म्हटलं तरी सुद्धा दृश्य आणि द्रष्टत्व याचा विटाळ गुरुरूपाला अजिबात होत नाही, कारण गुरु हे तर वास्तवात आत्मतत्वच आहे. ओवी पंच्याण्णव. तेथे वंदनासाठी तरी कैसे पाऊल टाकावे पुढे, तैसे स्तवनासाठीही मुखी बोल कैसे उमटावे. गुरु निवृत्ती न घे अंगी लावणी काही, नावासही पुसे आपुल्या निवृत्ती यथार्थे. जर गुरुला वंदन करायचं म्हटलं तर वंदनासाठी एखादं पाऊल तरी पुढे कसं टाकावं किंवा त्याच्या स्तवनासाठी तोंडातून शब्द तरी कसे उमटावेत, कारण गुरु नावाप्रमाणेच निवृत्ती आहेत, ते आपल्या अंगी काही लावून घेत नाहीत. नव्हे, आपल्या नावाला सुद्धा त्यांनी पुसून टाकले आहे. निवृत्ती, वृत्तीराहित्य हे ज्या नावात आहे त्या स्वतः गुरुनी आपलं नाव सुद्धा पुसून टाकलं आहे. तर त्यांच्या वंदनासाठी एखादं पाऊल पुढे टाकावं किंवा त्यांच्या स्तुतीसाठी काही बोल बोलावेत हे कसं काय शक्य आहे? कारण गुरु निवृत्ती आपल्या अंगाला काहीच लावून घेत नाहीत. त्यांनी आपल्या नावाप्रमाणे आपलं अस्तित्व पूर्ण नष्ट केलेलं आहे, ते शून्य ब्रह्मच आहेत असा त्याचा अर्थ. ओवी शहाण्णव. दिनमणी उदिता कैसा वावराही तमा, तैसा स्वयंभूत्वे नावासहित सहितही जो निवृत्त, कैसा निरासे वेगळालेपणी वृत्तिरूपा. दिनमणी उदिता कैसा वावराही तमा, सूर्य उगवला की अंधाराला वाव किंवा अवसर राहतोच कुठे, तसा जो स्वयंभूत्वे नावासहितही निवृत्त, जो आपल्या नावासकटच स्वयंभू निवृत्त आहे, तो जो मुळातच निवृत्त आहे तो वेगळेपणे इतरांच्या वृत्ती कशा काय पुसणार. इथे निवृत्ती नावामध्ये वृत्तीराहित्य असल्या कारणाने त्या वृत्तीराहित्यावर नेमकेपणे बोट ठेवताना ज्ञानेश्वरांनी अत्यंत अलंकारिक पद्धतीने हे सांगितलेलं आहे की सूर्य उगवला की अंधाराला जागाच राहत नाही, म्हणजे सूर्य उगवताच अंधार आपोआपच नष्ट होतो. तसं त्याच पद्धतीने ज्याचं नावच निवृत्ती आहे त्याला वेगळेपणी वृत्ती नष्ट करणं याची गरजच नाही. निवृत्ती समोर जाताच त्याच्या समोर जो जातो त्याच्या वृत्ती नष्ट होतात असा त्याचा अर्थ आहे. ओवी सत्त्याण्णव. शिष्या अनुयायांची नष्ट करी हा माया अविद्येतून गुंतागुंती, त्या कारणे निवृत्ती नामे संबोधू आपण त्याते, तैसे पाहता माया ती जी असेची ना त्यातून कैसे बाहेर येणे काढणे, तेच समजावे सांगे नाना परी आपल्या प्रिय शिष्या, न राही लोभी माईक भ्रमी जगाच्या सार्थ सार्थकत्वे निवृत्ती. आता शिष्य आणि अनुयायी यांना मायेरूपी अविद्येत ते गुंतलेले आहेत, त्याच्यातून निवृत्ती नष्ट करतो, त्यामुळे आपण त्यांना निवृत्ती या नावाने जरूर पुकारतो. परंतु बघायला गेलं तर माया याचा अर्थ एवढाच आहे, माया सा माया, जी नाही आहे तिलाच माया म्हणतात, जी नाही आहे तिला माया म्हणतात. तर अशा नसलेल्या मायेला किंवा अशा नसलेल्या मायेतून बाहेर काढणं म्हणजे नेमकं काय, तर निवृत्ती हेच समजवतात की बाबा रे, ही जगरूपी माया आहे. म्हणजे जग जरी तुम्हाला दिसलं तरी त्या जगाच्या अस्तित्वाला शाश्वतता नाही. जग अत्यंत अशाश्वत किंवा ज्याला आपण म्हणतो की फार काळ न टिकणारा आहे. तेव्हा अशा फार काळ न टिकणाऱ्या मायारूपी जगात हे शिष्या, हे अनुयाया, तू राहू नकोस. त्या माईक आणि भ्रामक जगातून तू बाहेर ये, असं सार्थ सार्थकत्वे निवृत्ती पटवतात. आता सार्थ सार्थकत्वे म्हणजे निवृत्तीच्या नावातच वृत्ती नाही ना, वृत्ती राहित्य आहे. त्यामुळे निवृत्ती आपलं नाव सार्थ करतात आणि जगातील त्यांना वृत्तीरहित बनवतात. अशा अर्थाने शिष्या शिष्या अनुयायांची नष्ट करी हा माया अविद्येतून गुंतागुंती, त्या कारणे निवृत्ती नामे संबोधू आपण त्याते, तैसे पाहता माया ती जी असेची ना त्यातून कैसे बाहेर येणे काढणे, तेच समजावे सांगे नाना परी आपल्या प्रिय शिष्या, न राही लोभी माईक भ्रमी जगाच्या सार्थकत्वे निवृत्ती.
ओवी क्रमांक अठ्ठ्याण्णव. सूर्यासी कैसा कधी भेटे अंधार तम, तरी त्यासी कैसे म्हणावे तमारी, गाठ भेटी नसताना. सूर्याला कधी अंधार भेटतच नाही, तरी सुद्धा सूर्याला आपण तमारी म्हणजे अंध अंधकाराचा शत्रू म्हणतो. जर सूर्य आणि अंधारांची गाठ भेटी होतच नाही तर सूर्याला अंधाराचा शत्रू म्हणण्यात काय अर्थ आहे? तसंच निवृत्ती समोर कुठली वृत्ती टिकतच नाही तर निवृत्ती इतरांची वृत्ती नष्ट करतात किंवा वृत्ती तो शत्रुत्व निवृत्ती स्वीकारतात, हे कसं म्हणणं शक्य आहे? जरी आपण सूर्याला तमारी म्हणजे अंधकाराचा शत्रू म्हटलं तरी सूर्यासमोर अंधार उभाच राहू शकत नाही. त्यामुळे अंधाराचा शत्रू सूर्याला म्हणणं हे तसं पाहायला गेलं तर योग्य नाही. त्याचप्रमाणे निवृत्तीसमोर वृत्ती टिकतच नसल्या कारणाने वृत्तीचा निवृत्ती नाश करतो हे म्हणणंही बघायला गेलं तर योग्य नाही असा त्याचा अर्थ आहे. सूर्यासी कैसा कधी भेटे अंधार तम, तरी त्यासी कैसे म्हणावे तमारी म्हणजे अंधाराचा शत्रू, गाठ भेटी नसता. गाठ भेट सूर्याची आणि अंधाराची नाहीच तरी सुद्धा त्याला अंधाराचा शत्रू म्हणतात, हे तितकंसं योग्य नाही. आणि त्याच पद्धतीने निवृत्ती समोर कुठली वृत्ती उभीच राहू शकत नाही, टिकूच शकत नाही, तर असा निवृत्ती वृत्तीचा नाश करतो हे म्हणणं हे कानाला खटकणारच आहे असा त्याचा अर्थ आहे. तैसी लटिकेची माया देणे जड पदार्था येई भास मानता, चैतन्यासी भासमान विकार वशता, अशाश्वत जगाये रूपवानता. तैसी लटिकेची माया देणे जड पदार्था येई भास मानता. जड पदार्थ आहे तो अस्तित्वात असल्यासारखा वाटतो, हीच ती चैतन्यातून जड पदार्थ येतो आणि जड पदार्थ खरा वाटतो. या चैतन्यातूनच बाहेर पडलेल्या जड पदार्थाला खरं मानणं यालाच खरं तर माया म्हणतात. कारण जड पदार्थ चैतन्यातून येतो याचा अर्थ जड पदार्थ सुद्धा मूलतः चैतन्यच आहे. तर चैतन्यातून जड पदार्थ साकार होणं आणि त्या जडाला जड समजणं हे बेसिकली चुकीचं आहे, मूलतः चुकीचं आहे. पण चैतन्याचा विकार म्हणून जड पदार्थ किंवा सगुण साकार जग जन्माला येतो, परंतु विकार गेल्यानंतर चैतन्य हे चैतन्य म्हणूनच उरतं. जसं पाण्यावरचे तरंग नष्ट झाल्यानंतर पाणी हे पाणी म्हणूनच उरतं, अशा अर्थी जड पदार्थाला जे आपणाला रंगरूप दिसतं ते खरं तर माया अज्ञानच आहे. कारण चैतन्यामध्येच भासमान भ्रामक असे विकार निर्माण होतात आणि त्या कारणाने हे रूपगुणाने युक्त असं दिसणारं जग दिसतं, परंतु वास्तवात ते जग म्हणजे विकार आहे. चैतन्यात झालेला तो एक कमी प्रतीचा बदल आहे किंवा एक तऱ्हेचा तात्पुरता बदल आहे. म्हणून अशा चैतन्यातून निर्माण झालेल्या तात्पुरत्या बदलाला जगा जगाला खरं मानणं हीच ती माया आहे आणि यालाच तर खऱ्या अर्थाने भ्रम म्हणतात. म्हणून तैसी लटिकेची माया जेणे जड पदार्थ येई भासमानता, चैतन्याशी भासमान विकार वशता, अशाश्वत जगा ये रूपवानता. शाश्वत जगाला रूपवानता येणं म्हणजे चैतन्यातला विकार आहे आणि चैतन्यातला विकार म्हणजे जड म्हणजे हे सगुण साकार जग खरं मानणं हीच ती खऱ्या अर्थाने माया आहे. आणि ही माया आहे याचा अर्थच माया याचा अर्थ लटके असणे, खोटे असणे, याचा अर्थ जग हे खोटं आहे. ओळी क्रमांक शंभर. ऐसा हा मायावश जगपसारा दावोनी परी, लटिका म्हणून शिष्यासी त्यापासून दूर राखोनी, अमायिक पूर्ण सत्य आत्मप्रकाश रूपे प्रकटोनी, द्रष्टा दृश्य खावोनी, तत्व निवृत्ती गुरुरूप निर्विषय केवळ. तर ऐसा हा भ्रामक जग पसारा, ऐसा हा मायारूपी जग पसारा प्रथम निवृत्ती आपल्या शिष्यांना, अनुयायांना, भक्तांना दाखवतात आणि बाबा रे हे सर्व माईक आहे, खोटं आहे, हे त्यांना दाखवून नंतर आता हे माईक खोटं असल्यामुळे त्याच्यात अडकू नका असं सांगून ते त्या माईक पसाऱ्यापासून आपल्या अनुयायांना दूर करतात आणि भ्रमापासून, मायेपासून आपल्या शिष्यांचं रक्षण करतात. अमायिक पूर्ण सत्य आत्मप्रकाश रूपे प्रकटोनी हे करता हे करताना निवृत्त निवृत्तीनाथ हे करताना निवृत्तीनाथ आपलं शुद्ध आत्मज्ञान प्रकाश रूप प्रकट करतात आणि त्याद्वारे शिष्यांना या जगरूपी मायेतून ते बाहेर काढतात. द्रष्टा आणि दृश्य हे प्रत्यक्षात ते गिळून टाकतात आणि गुरु म्हणून निवृत्ती केवळ आणि केवळ निर्विषय ब्रह्म म्हणून उरतात. ऐसा हा मायावश जग पसारा दावोनी परी लटिका म्हणून शिष्यासी त्यापासून दूर राखोनी अमायिक पूर्ण सत्य आत्मप्रकाश रूपे प्रकट होणे द्रष्टादृश्य खाहोनी तत्व निवृत्ती गुरुरूप निर्विषय केवळ. त्या द्रष्टादृश्य स्वतःच घेऊन निवृत्ती हे तत्वरूपाने आत्मतत्व म्हणून केवळ निर्विषय म्हणजे आत्मा हा कुणाचा विषय होऊ शकत नाही. सर्व विषय आत्म्यातून बाहेर पडले तरी आत्मा कुणाचा विषय होऊ शकत नाही. अशा अर्थी गुरुरूप निवृत्ती हे निर्विषय आत्मतत्वच आहेत. एकशे एक क्रमांकाची ओवी ऐका. शिव शिव सद्गुरु स्वरूपा निवृत्ती देवा, मायबापा तू अति गूढ निगूढ, निर्धाराने तुझ ओळखू पाहू जाता, एके हाती येसी दुसरे हाती किंवा दुसरे हातातून निसटून जाशी. सद्गुरु निवृत्तीनाथ इतके काही गूढ निगूढ आहेत की एक वेळ त्यांना अमके तमके म्हणून जाणावे ओळखावे तर ते वेगळेपणीच पुढचे क्षणी पुढच्या वेळी जाणवतात. अगदी नेमकेपणी जाणणे ओळखणे इतके ते सहज सुलभ सोपे नाहीत. बरे आहे म्हणावे तरी ते नसतात. निवृत्तीनाथ समोर दिसतात म्हणून त्यांना आहे म्हणावं तर प्रत्यक्षात ते नसतातच. असूनही नसणेपणी स्थगित किंवा निवृत्त झालेले असे निवृत्ती त्यांना नाही म्हणावे तर ते तर ते पूर्ण ब्रह्मच आहेत. म्हणून त्यांच्याबाबत तुम्ही आहात म्हणावे तरी पंचाईत, नाहीत म्हणावे तरी पंचाईत. म्हणून त्यांच्याबाबत शिव शिव किंवा अरे देवा तुझे स्वरूपाविषयी एकही निर्धार तू टिकू देत नाहीस असेच नाईलाजाने माऊली ज्ञानेश्वर म्हणतात. ओळी नंबर एकशे दोन. नामरूपे अनेकानेक आपल्यातून उभारिशी, परी त्या उभारोनीही माया म्हणून ओस पाडिसी. आपल्या या वैभवाची नाही तुझशी तमा, आत्मसत्तेचा केवळ आवेशी पावसी पूर्ण संतोषा. हे निवृत्ती कसं आहे तर नामरूपातून आपल्यातूनच अनेकानेक रूपे गुण ते निर्माण करतात. म्हणजे आपल्यातूनच निवृत्ती, निवृत्ती याचा अर्थ ब्रह्म, ब्रह्म आपल्यातूनच अनेकानेक नाम आणि रूपे निर्माण करतो. परी त्या उभारून ही माया म्हणून ओस पाडिसी, आणि ही संपूर्ण माया उभी करतो, जग उभं करतो आणि परत ते जग ओस पाडतो, म्हणजे उजाड करून नष्ट करतो. आपल्या वैभवाची नाही तुझी तमा, तर निवृत्तीला किंवा ब्रह्माला आपल्यातून निर्माण झालेलं हे जगरूपी वैभव आहे त्याची किंचित सुद्धा फिकीर नसते. त्यांना त्या आपल्या वैभवाची किंमत वाटतच नाही, कारण ती माया असल्यामुळे त्यांच्या दृष्टीने हे वैभव असून नसल्यासारखं असतं. आत्मसत्तेचा केवळ आवेशी पावसी पूर्ण संतोषा. तो आहे निवृत्तीनाथो, तुम्ही केवळ आणि केवळ तुमच्या आत्मसत्तेबाबतच त्वरा करणारे, वेग धारण केलेले आणि आत्मसत्तेबद्दलच आस्था असणारे तुम्ही असल्यामुळे आपल्या आत्मसत्तेमध्येच तुम्ही कायम संतोषी असता. म्हणून नीट ऐका, नामरूपे अनेकानेक आपुल्यातून उभारीशी, परी त्या उभारोनी ही माया म्हणून ओस पाडीसी, आपुल्या या वैभवाची नाही तुझसी तमा, आत्मसत्तेचा केवळ आवेशी, तावसी तू पूर्ण संतोषा. निवृत्ती वृत्तीरहित शून्य ब्रह्म असलेले हे सद्गुरू आपल्यातूनच हे वृत्तीरूप सगुण साकार जग निर्माण करतात. पाहायला गेलं तर हे जग अत्यंत वैभवशाली आहे, परंतु ती माया असल्यामुळे त्या मायेची निवृत्तीला अजिबात किंमत नाही आणि आपण निर्माण केलेलं ते पुढच्या क्षणी ओस पाडतात, उजाड करून टाकतात, नाहीसं करतात. त्यांना आपल्या या खोट्या वैभवाबद्दल काहीच वाटत नाही, कारण हे नश्वर गोष्ट आहे. ईश्वरातून नश्वर विश्व आलं तर ईश्वराला नश्वर गोष्टीची तमा नसते. त्याच पद्धतीने निवृत्तीना या सगुण साकार जगाची किंचितही काळजी नाही. ते केवळ आणि केवळ आपल्या आत्मसत्तेमध्ये संतोष मानणारे आणि आत्मसत्तेसाठीच केवळ आणि केवळ त्यांच्याजवळ त्वरा आहे, ते ज्ञान देण्यासाठीच केवळ ते उत्सुक आहेत आणि आपल्या आत्मसत्तेमध्येच ते केवळ पूर्ण संतोषी आहेत. आता ओवी नंबर एकशे तीन. जीवाचे जीवत्व घेसी हिरावून त्यासी मुरवूनी आपल्यात मगची देशी प्रेमगुण, भृत्य आणि स्वामी जीव आणि शिव सापेक्ष भाव गिळोनी पुरसी एकलची शिवस्वामी निवृत्ती. जीवाचं जीवत्व जीवाचं जीवत्व ईश्वर हिरावून घेतो आणि जीवाला ईश्वर आपल्यात नष्ट करतो आणि मगच जीवाला आपलं प्रेम देतो. म्हणजे देव आणि भक्त याचं नातं कसं आहे, देव भक्ताला आपल्यामध्ये मुरवून टाकतो, नाहीसा करतो आणि देव भक्ताला आपल्यात मुरवून गिळून टाकतो आणि मगच भक्ताला देवाची देवखूण मिळते. त्याच पद्धतीने जीवाचे जीवत्व नष्ट करून आपल्यामध्ये त्याला मुरवतात आणि मगच निवृत्ती आपल्या शिष्याला आपल्या प्रेमाची, आपल्या आत्मप्रेमाची, आपल्या निवृत्तीची, आपल्या वैराग्याची आणि अर्थातच आपल्या आत्मज्ञानी औदासिन्याची प्रेमरूपी खूण देतात. भृत्य आणि स्वामी, जीव आणि शिव. भृत्य म्हणजे दास, भृत्य आणि स्वामी म्हणजे दास आणि मालक, जीव आणि शिव हे दोन्ही सापेक्ष भाव गिळून टाकले जातात. म्हणजे स्वामी दासाला आपल्या स्वामी आपल्या दासाला खाऊन टाकतो आणि शिव जीवाला खाऊन टाकतो. आणि सापेक्ष भाव गिळोनी म्हणजे भृत्य आणि स्वामी, जीव आणि शिव हे सापेक्ष भाव जातात आणि केवळ भृत्य म्हणजे दास स्वामी म्हणून उरतो आणि अर्थातच जीव शिव म्हणून उरतो. आणि भृत्य आणि स्वामी, जीव आणि शिव हे सापेक्ष भाव गिळले जातात आणि केवळ स्वामी गुरु निवृत्ती तत्व राहतो आणि शिवतत्व राहतो. आणि अशा तऱ्हेने शिव राहिले आणि स्वामी राहिले आणि आता ते शिवस्वामी म्हणजे स्वतः निवृत्तीनाथ म्हणून उरले. जीवाचे जीवत्व घेसी हिरावून त्यासी मुरवूनी आपल्यात मगची देशी प्रेमगुण भृत्य आणि स्वामी, जीव आणि शिव सापेक्ष भाव गिळोनी पुरसी एकलची शिवस्वामी. त्या निवृत्ती जाता जीवाला खाल्लेला शिव म्हणून उरतात आणि तेच आता भृत्य म्हणजे दासाला खाल्लेले स्वामी म्हणून उरतात. म्हणजे अनुक्रमे जीव जातो, भृत्य जातो आणि शिव स्वामी म्हणून निवृत्ती उरतात असं ज्ञानेश्वर आपल्या गुरूंचं कौतुक करीत आहेत. ओवी नंबर एकशे चार. विशेष दर्शक नावे तुझ संबोधिता, आत्मा म्हणून प्रशस्तिता, त्या नावाचाही ना घेसी बाध, तू तर केवळ अबाध. हे निवृत्ती देवा, तू केवळ आणि केवळ अबाध आहेस, कुठल्याही गोष्टीची बाधा तू स्वीकारत नाहीस. म्हणजे तुला एखाद्या विशेष नामाने संबोधावं तर ते तुला मान्य नाही. आत्मा म्हणून तुझी प्रशस्ती करावी तरी तेही तुला मान्य नाही. म्हणजे कोणतेही तुझं विशेष लक्षण दाखवणारं नाव निवृत्तीसारखं किंवा आत्मा म्हणून केलेली तुझी प्रशस्ती यापैकी काही तू स्वीकारत नाहीस. कुठल्याही गोष्टीची बाधा, कुठल्याही गोष्टीचा कलंक तू आपल्याला लावून घेत नाहीस. आणि हे निवृत्ती सद्गुरू, तू केवळ अबाध, तू केवळ असणेपणी खराखुरा निष्कलंक म्हणून उरतोस. विशेष दर्शक नावे तुझ संबोधिता, आत्मा म्हणून प्रशस्तिता, त्या नावाचाही ना घेसी बाध, तू तर केवळ अबाध. आता ओळी क्रमांक एकशे पाच. सूर्यासी नसे रात, पाण्यासी नसे मीठ, जागे त्या नसे निद्रा, तैसा तू उघड स्पष्ट, नसे काही संदिग्धता, शोधून सापडे तव माझी निवृत्ती देवा. हे निवृत्ती देवा, तू इतका उघड आणि स्पष्ट आहेस, तू इतका सरळ आहेस की तुझ्यामध्ये कुठल्याही तऱ्हेची संदिग्धता नाही. जसं सूर्याला रात्रीबद्दल संशय घेण्याचं कारणच नाही, पाण्याला मिठाची काळजी करण्याचं कारण नाही, जो जागा आहे त्याला झोपेचा प्रश्नच येत नाही, तसा तू इतका उघड स्पष्ट आणि सरळ आहेस की तुझ्यामध्ये कुठल्याही तऱ्हेची संदिग्धता म्हणजे आहे किंवा नाही असा संशय नाही. तू तर केवळ आणि केवळ निष्कलंक निवृत्तीच आहेस. तुझ्यामध्ये शोधायचं म्हटलं तरी कुठल्याही तऱ्हेची उणीव, संदिग्धता, संशय निर्माण करणारी खूण सापडत नाही. सूर्यासी नसे रात्र, पाण्यासी नसे मीठ, जागे त्या नसे निद्रा, तैसा तू उघड स्पष्ट, नसे काही संदिग्धता, शोधुनी सापडे तव माझी निवृत्ती देवा. हे निवृत्ती देवा, तुझ्यामध्ये शोधायचं म्हटलं तरी सुद्धा काही उणेपण शोधता येत नाही. तर अशा तऱ्हेने आज आपण चौऱ्याण्णव ते एकशे पाच इतक्या ओव्या पाहिल्या. पुढील निरूपण आहे ते पुढच्या दिवशी करू किंवा उद्या करू. आणि आता आपण इथेच थांबू. सर्वांना शुभ दिन म्हणतो आणि आपला निरोप घेतो. अस्तु, धन्यवाद.